रिसोड तालुक्यातील चिखली ते व्याड रस्त्याची दुरावस्था. रिसोड तालुक्यातील चिखली ते व्याड या रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली असून रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्यानं रस्त्यावरून चालताना शालेय विद्यार्थ्यांसह नागरिक व वाहनधारकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. चिखली ते व्याड हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यक्षेत्रात येत असून संबंधित विभागानं या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी, अशी मागणी समाजसेवक शेख तौसिफ शेख हसन यांनी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात नमूद केलंय की चिखली ते व्याड या रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. तसेच शालेय विद्यार्थ्यांसह वाहनधारक व गावातील नागरिकांना शेतात जाण्यासाठी हाच महत्त्वाचा रस्ता आहे. परंतु या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले असून रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. संबंधित प्रशासनासह लोकप्रतिनिधींचे या रस्त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष असून तात्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी, अन्यथा गावकऱ्यांच्या मदतीनं संबंधित प्रशासनासह लोकप्रतिनिधी विरोधात आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून समाजसेवक शेख तौसिफ शेख हसन यांनी दिलाय. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.